पण त्याच औरंग्याची ओळख पुसून टाकण्यासाठी या पवित्र मातीत जन्माला आला छत्रपती शिवरायांच्या विचारांनी प्रेरित असलेला एक मावळा, औरंग्या फॅन क्लबचा कर्दनकाळ देवेंद्र. वो शेर है जिसकी एक दहाड़ ही काफी है लोमड़ियों को उसकी जगह दिखाने के लिए. देवाभाऊंनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची धुरा हाती घेतली आणि सुरुवात केली औरंग्याचं अस्तित्व मिटवायला आणि औरंग्या फॅन क्लबच्या नांग्या ठेचायला.
नमस्कार, Media Bharat News मध्ये आपलं स्वागत. मी राज असरोंडकर. महाराष्ट्रातल्या औरंगजेब फॅन क्लबबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती आहे. RSS BJPचे लोक या औरंगजेब फॅन क्लबबद्दल आपल्याला वारंवार सांगत असतात. औरंगजेबाची आठवण त्याच्या जर कोणी पाठीराखी असतील, समर्थक असतील, त्यांना जितकी येत नाही तितकी आठवण संघ भाजपाचे लोक हे रोजच्या रोज काढत असतात आणि औरंगजेबाला ही मंडळी प्रेमाने औरंग्या असं संबोधतात. महाराष्ट्रामध्ये जो भारतीय जनता पार्टीला विरोध करणारा पक्ष आहे, कुठलाही पक्ष असू दे, मग तो उद्धव ठाकरेंचा शिवसेना पक्ष असो, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असो की काँग्रेस पार्टी असो, इतर कुठलेही पक्ष असतील, या सगळ्यांचा उल्लेख औरंग्याची पिलावळ असं भाजपाचे लोक करत असतात. रवींद्र चव्हाण फॅन क्लब नावाचं एक पेज आहे. त्यावरून भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी औरंगजेबाला त्याचा संदर्भ घेऊन एक व्हिडिओ प्रसारित केलाय. आपण हा व्हिडिओ आधी पाहूया.
महाराष्ट्राच्या इतिहासातील काळा अध्याय म्हणजे तो जुलमी औरंग्या. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी ताराबाई यांनी आपल्या पराक्रमानं त्या औरंग्याला ठेचलंच, पण त्याची नापाक पिल्लावळ अजूनही या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीत धुडगूस घालत होती आणि त्या पिल्लावळीला साथ मिळत होती इथल्याच काही चमच्या फितुरांची.
या व्हिडिओत तुम्ही पाहिलं असेल की औरंग्याची पिलावळ असा जेव्हा उल्लेख येतो तेव्हा तिथे शरद पवारांचा फोटो येतो, मग पाठोपाठ उद्धव ठाकरे वगैरे ही सगळी मंडळी. RSS BJPचे लोक लोकांच्या मनावरती हे बिंबवू बघतायत की ह्या नेत्यांच्या, जे भाजपला विरोध करणारे जे सगळे नेते आहेत, त्यांच्यामध्ये इथल्या महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला औरंगजेबच दिसावं, त्यांच्याबद्दल एक चीड लोकांच्या मनात निर्माण व्हावी, एक द्वेष त्यांच्या मनात निर्माण व्हावं, असं भारतीय जनता पार्टीचा प्रयत्न दिसतो. इथे प्रश्न काय निर्माण होतो की मुळात भारतीय जनता पार्टी स्वतःच्या विचारांबद्दल प्रामाणिक आहे का?
त्यांनी या व्हिडिओमध्ये एक प्रश्न असा विचारलेला आहे की ह्या औरंग्यांच्या पिलावळीला कोण पोचतंय? हां, या सगळ्यांना आणि यांचा कर्दन काळ कोण, तर देवेंद्र फडणवीस. ठीक आहे, औरंग्यांची पिलावळ कोण, तर हे सगळे शरद पवार, उद्धव ठाकरे वगैरे. देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार हे महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन जी संघटना आहे तिच्या अध्यक्षपदाची निवडणूक ही बिनविरोध व्हावी म्हणून ते रात्रभर फोनाफोनी करत होते आणि ती निवडणूक त्यांनी बिनविरोध करूनही घेतली. त्यांची युती होती तिकडे शरद पवार, देवेंद्र फडणवीस यांची. आणि ही निवडणूक लढवतोय कोण, तर शेलार पवार पॅनल, म्हणजे आशिष शेलार आणि शरद पवार यांचं पॅनल. आशिष शेलारांनी या क्रिकेट संघटनेच्या सदस्यांना काय आवाहन केलं ते आपण ऐकूया.
नमस्कार मित्रांनो, मुंबई क्रिकेट असोसिएशनची विश्वमान्यता आणि विश्वविख्यात असलेली आपली असोसिएशन, या असोसिएशनची निवडणूक आणि आपण मतदारांनी सगळ्यांनी यामध्ये आपला मतदानाचा हक्क पूर्णपणे उद्या 3 ते 5 या वेळेमध्ये आणि 3 ते 6 यामध्ये आपल्या सगळ्यांना मतदान करायचं आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे आपले नवनिर्वाचित अध्यक्ष अजिंक्य नाईक सुद्धा माझ्याबरोबर आहेत. माननीय शरद पवार साहेब आणि आशिष शेलार पॅनेल म्हणून ही निवडणूक आपण एकत्रितपणे लढतोय. आजपर्यंत आम्ही सगळ्यांनीच, पवार साहेब असो, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असो, या सगळ्यांच्याच नेतृत्वात मार्गदर्शनामध्ये क्रिकेटच्या विकासाचं काम सातत्याने करत आहोत. पक्षीय भेद यात कधीच न बाळगता ही निवडणूक आपण लढतो आहोत.
तर तुमच्या लक्षात आलं असेल की जेव्हा तुम्हाला राजकीय प्रचार करायचा असतो तेव्हा जी मंडळी औरंग्याची अवलाद असतात, औरंग्याची पिलावळ असतात, त्यांचा कर्दन काळ हा देवेंद्र फडणवीस आहे हे तुम्हाला लोकांना भासवायचं असतं. परंतु एखाद्या क्रिकेट संघटनेच्या निवडणुकीमध्ये तीच औरंग्याची पिलावळ सोबत घेऊन तुम्ही पॅनल बनवता आणि एकत्र निवडणूक लढवता तेव्हा तुम्हाला जनाची नाही पण मनाची तरी लाज कशी का नाही वाटत? तुम्ही किती मूर्ख बनवत असता लोकांना आणि किती काळ हे तुम्ही हे मूर्ख बनवत असणार. भारतीय जनता पार्टीची परिस्थिती अशी आहे, म्हणजे वैचारिकतेच्या बाबतीमध्ये, की जर ह्या क्रिकेट संघटनेच्या त्या समितीवरती, कार्यकारिणीवर, त्या बॉडीवरती जर वर्चस्व मिळवण्यासाठी यांना दस्तूर खुद्द औरंगजेबाची मदत जर लागली असती आणि ती जर मिळवता आली असती आणि आज जर औरंगजेब असता तर त्यांनी त्यालाही सोबत घेतला असता.